नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग दोन प्रात्यक्षिक क्रमांक पाच पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला बालभारती प्रकाशनाची किंवा नवनीत प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही प्रकाशनाची प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करा. प्रात्यक्षिक क्रमांक पाच, शीर्षक प्रयोगशाळेत दुधापासून दही बनवणे व त्यातील जीवाणूंचा सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्याने अभ्यास करणे. साहित्य, रसायने आणि आकृती देण्यात आलेली आहे. कृती देखील देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षणे, अनुमान पूर्ण करायचे आहेत. निरीक्षणे. एक, द्रवरूप दुधाचे दही होताना त्यात होत गेलेला बदल. उत्तर, सामू कमी होतो, घट्टपणा येतो म्हणजे किण्वन होय. द्रव दूध अर्धवट अवस्थेत बदलते. दुसरे, दह्यास आलेली विशिष्ट चव व गंध. उत्तर, आम्लीय आणि आंबट दुधाचा गंध. तीन, सूक्ष्मदर्शकाखाली दिसून आलेले सूक्ष्मजीव. सूक्ष्मजीव लॅक्टोबेसिलाय. अनुमान, निळसर रंगाचे काडीसारखे या जीवाणूचे नाव लॅक्टोबॅसिलाय आहे. हे विनॉक्सी जीवाणू आहे. दही किंवा ताक आहारात असणे हे आरोग्यदायक असते. दुधाचे दह्यात रूपांतर होत असताना त्यामध्ये असणारे सूक्ष्मजीव शर्करेचे रूपांतर लॅक्टिक आम्लात करतात, त्यामुळे दहीची चव आंबट होते. बहुपर्यायी प्रश्न आपण उत्तरांसहित वाचू. एक, दह्याला लॅक्टिक आम्लामुळे आंबट असा स्वाद प्राप्त होतो. दोन, दुधापासून दही तयार होताना त्याचा ई पर्याय आहे वरीलपैकी सर्व. सामू कमी होतो, प्रथिनांचे क्लथन होते आणि जीवाणूंचा नाश होतो. तिसरे विधान, लॅक्टोबेसिलाय जीवाणूचे निरीक्षण करण्यासाठी मेथिलीन ब्ल्यू हा रंजक वापरतात. चौथे, लॅक्टोबेसिलाय हे नायट्रोजन स्थिरीकरण करतात हे अयोग्य विधान आहे. पाचवे, दुधाचे दही होताना लॅक्टोज शर्करेचे आम्लात रूपांतर होते.
पुढे आहे प्रश्न एक, दुधापासून दही तयार होण्याची प्रक्रिया कशी होते? उत्तर, लॅक्टोबॅसिलाय जीवाणू दुधातील लॅक्टोज शर्करेचे किण्वन प्रक्रियेद्वारे लॅक्टिक आम्लामध्ये रूपांतर करतात. यामुळे दुधाचा सामू कमी होतो व दुधातील प्रथिनांचे क्लथन होते. त्यामुळे दुधातील प्रथिने इतर घटकापासून वेगळी होतात. याला दुधाचे दह्यात रूपांतर होणे असे म्हणतात. लॅक्टिक आम्लामुळे दह्याला विशिष्ट असा आंबट स्वाद येतो. दुसरे विधान, दही हा अत्यंत महत्त्वाचा अन्नपदार्थ का आहे? उत्तर, दही हे दुधापासून बनवलेले असल्याने त्यात प्रथिने, कॅल्शियम, व्हिटॅमिन बी, जीवनसत्व ब, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असे अनेक पोषक घटक असतात, जे नैसर्गिकरित्या पचनसंस्थेत असतात. प्रोबायोटिकचे लाईव्ह स्ट्रेन्स रोगप्रतिकारक शक्तीला चालना देण्यासाठी आणि निरोगी पचनतंत्राला चालना देण्यासाठी मदत करू शकतात. तिसरा प्रश्न, दुधाचे दह्यात रूपांतर होण्याची प्रक्रिया कोणत्या नावाने ओळखली जाते का? उत्तर, दुधाचे दह्यात रूपांतर होण्याच्या प्रक्रियेला लॅक्टोबॅसिलाय किण्वन असे म्हणतात, कारण लॅक्टोबॅसिलाय जीवाणू लॅक्टोज किंवा इतर शर्करा सहजपणे वापरतात आणि त्यांचे त्वरित आणि सहजपणे लॅक्टिक आम्लामध्ये रूपांतर करतात.